चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरच्या घालून कोबीची सुकी भाजी चार ते सहा जणांसाठीची. त्यासाठी येथे मी एक मोठा कोबी घेतलेला होता. त्याला येथे किसणीच्या साहाय्याने छान किसून घेतल्यानंतर त्याचं जे उर्वरित भाग आहे त्याला मी चाकूच्या साहाय्याने ते छान बारीक चिरून घेतलेला आहे. येथे मी दोन मूठभर शेंगदाणे घेऊन त्यांना स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे स्वच्छ निवडून घेतल्यानंतर त्यांचं येथे छान सुकं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तसेच वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, ह्या गावठी लसूण पाकळ्या आहेत. तसेच अकरा हिरव्या मिरच्या येथे छान मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि ज्या लसूण पाकळ्या आहेत त्यांना मी बोटाच्या साहाय्याने आणि चाकूच्या साहाय्याने छान ठेचून घेतल्यानंतर त्यांना इथे छान बारीक कट करूनही घेतलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे छान तडतडल्यावर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेऊन त्याही छान फ्राय झाल्यावर लसूण छान येथे वास सुटेपर्यंत फ्राय करून घेतल्यानंतर अर्धा चमचा हळद, दोन चमचे धना पावडर आणि एक चमचा मीठ घालून घेऊन हे सर्व जिन्नस येथे छान तेल सुटेपर्यंत फ्राय झाल्यावर त्यामध्ये कोबी घालून घेतल्यानंतर त्याला येथे छान मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. या कोबीवर झाकण घालून घेऊन त्याच्यावरचं झाकण काढून घेतल्यानंतर त्याला येथे परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊन झाकण काढून आणि झाकण घालून घ्यायची प्रोसेस आपल्याला जोपर्यंत आपल्या इथे कोबी शिजत नाही तोपर्यंत करायची आहे. येथे आपल्या कोबीचा कलर बदललेला आपल्याला दिसत आहे, तसेच त्याचा आकारही कमी झालेला आपल्याला दिसत आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊन तो कूटही कूटसुद्धा या भाजीमध्ये छान मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावर कोथिंबीर घालून घेऊन येथे आपली कोबीची झणझणीत आणि सुकी अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.